सातारा-लोणंद रस्ता खड्ड्यांमुळे बनला जीवघेणा, वाहनांचा अपघात, नागरिकांच्या जीवितास धोका. सातारा-लोणंद हा रस्ता पावसाळ्यामुळे पडलेल्या खड्ड्यांमुळे जीवघेणा बनला असून हा रस्त्यावर मोठ्या प्रमाणात अपघात होत आहेत. यामुळे नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे. दोन तीन दिवसापूर्वी या रस्त्यावर काचेचे सामान घेऊन जाणारा ट्रक आरफळ फाट्यानजीक गतिरोधकावर आदळला. त्यामुळे ट्रकचे कॅबिन आणि मागील सांगाडा एकामेकांना चिकटून आतील अवजड स्वरूपाची काच फळका तोडून रस्त्यावर आदळली. ही काच जर वाहतूक करणाऱ्या वाहनांवर पडली असती तर नागरिकांच्या जीवाचे बरे वाईट झाले असते. या रस्त्यावरून टोल चुकवण्यासाठी अवजड वाहनांची वाहतूक मोठ्या प्रमाणात सुरू असते. त्यामुळे रस्त्याची दुरावस्था झाली आहे. त्यावर फार मोठे खड्डे पडले आहेत. रस्त्यावर असणाऱ्या वाडेपुलावर एवढे मोठे खड्डे पडले आहेत की त्यातून वाहन चालवताना नागरिकांना भीती वाटत आहे. प्रशासन हे दुरुस्त करण्यासाठी कोणत्या अपघाताची वाट पाहत आहे का असा सवाल नागरिकांनी केला आहे. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा.